राम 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 राम. बाबा, ही निवडणूक तरुणांनी हातात घेतली आहे. जालना लोकसभेची ही निवडणूक तरुणांनी हातात घेतली आहे आणि कुठल्याच आई बापाला असं वाटत नाही की आपल्या पोरानं पक्षाचा झेंडा घेऊन नेत्यामागं, साहेबामागं पळावं, त्यांचे खेटर उचलावे, त्यांच्या चटाया उचलाव्या. प्रत्येक आई बापाला वाटतं आपल्या पोरानं शिकावं, मोठं व्हावं आणि नोकरीला लागावं, हुद्द्याला लागावं, धंद्याला लागावं. पण यांनी त्यांच्या पोरांना आमदार खासदार केलंय, त्यांच्या सुनांना जिल्हा परिषद सदस्य केलंय आणि आपली शिक्षण व्यवस्था बिघडून ठेवली. आपली शिक्षण व्यवस्था बिघडून ठेवली. कॉलेजमध्ये ऍडमिशन घेता, कॉपी देता, आपल्या पोरांचा मेंदू भ्रष्ट करण्याचं काम यांनी केलं. तर आपले पोरं नोकरीला लागत नाही. आपले पोरं आपल्या मोटरसायकलला यांचा झेंडा बांधतात आणि यांच्या मागं पळत सुटतात. अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे आणि तरुणांच्या आता या ठिकाणी हे लक्षात आलेलं आहे. सर्वप्रथम ते बाबा तिकडे बसलेत सगळे, त्यांना असं वाटत असेल.